साला धंद्यामध्ये काय रामच राहिलेला नाही. तमाखू माग, चुना माग, कट्टा माग, साला कदरदान गिराईक बी माग.
नाही तर काय.
हे घे, कलकत्ता 120. ए हिरो, पैसे दे की. चालला तसाच. बोला भाऊ, कंच पान देऊ? देशी, मगई, कपुरी, कलकत्ता, रामटेकी, साची, मालवी, मंगेरी.
बस बस बस, एक पुन्हा मसाला.
अत्तेरी की, हे पहिला नाही सांगायचा. झुमरू, भाऊला एक पुन्हा मसाल दे.
हे घ्या भाऊ तुमचं पान.
हा, तंबाखू नाही ना?
नाही नाही, एकदम शाकाहारी आहे.
हल्ली मला सोसत नाही तंबाखू.
बिनघोर खावा, तुमच्या दुधाच्या दाताला बी धक्का नाही लागायचा.
मग काही हरकत नाही.
एकदम चुना कम आदमी. मारी. काय रे भाऊ, तुझ्या डोळ्याला काय सुपारी लागली वय? लय उचके देतोय.
उसके नहीं जानी, दिल की धड़कन आग पर सवार हुई.
असं वय?
हाँ.
आता ते सांगितले बिगर आम्हाला कसं कळणार?
<laughs>
घे भाऊ तुझं पान. आज बनारसीच्या अकाउंट वरच पान खा.
हाय मेरी जान, तुम्हारे हाथ का पान, हाथ आया आसमान.
हे बघ, याच्यात आता आसमान आलं. आता तिकडच जाशील.
ओय ओय, अरे नुसतं तुला जाता का पानात?
समजलं ना भाऊ, ये बनारसी ऐसी वैसी नहीं है, अस्सल 120 वाली है, एकदम भारी काम है. ए, तुला नाही झेपायचं, जा जा जा, भाजलेली बडीशेप खात जा.
या सेठ कधी पण. हा, राम राम. या ज्यूस प्यायला कधी पण पैसे घेऊन
अरे ओ ओ भैरव शेठ, भैरव शेठ, ओ भैरव शेठ,
या कधी पण. कोण बोंबललं? काय हे बोंबलते. तुला काय झालं बोंबलाला? हा, तुझ्या तोंडात काय कोणी चुनाचा गोळा भरला का काय?
तुला तुला मी नाही खाल्ला, खाणारा खाऊन गेला.
मग
आता 2 दिवस माझ्या नावाने चुना लावत बसल. तो मारू दे मेला. ए पान घे, तुझ्यासाठी बनवलंय ते. चल.
ए, मला काय उद्योग धंदा नाही का? आपल्याकडे टाइम नाही पान खायला. आजकाल फळाच्या माग असतो बाबा.
अरे असं रे काय करतो भैरव? मेरा काश्मीर का नवरत्न किमाम, हाय हाय, तुला घेतलंच पाहिजे पान. हे घे.
हे तुझं बरं आहे. मान ना मान, खा मेरा पान. जातो मी.
ए कुठे निघाला? थांब की जरा.
ए, आपल्याला टाइम नाही थांबायला. आजकाल आपण बिझी असतो. फुटस्टॉल टाकलाय ना,
सच्ची? पैसे कुठं मिळालं?
टाका घातला.
हा,
तुला काय म्हणायचं बनारसी? अगं ते बँकेतले पाटील साहेब आहेत ना, त्यांनी मला लोन दिलाय, लोन लोन फुटस्टॉल टाकायला.
पाटील साहेब वो ऐसा वैसा आदमी नहीं है, असली कलकत्ता है कलकत्ता, वो भी बिन फटेला. हाँ, विसरलेच की मी कालचा गल्ला भरलाच नाही बँकेत.
अजून भरला नाही?
हा?
जा ताबडतोब भर, बँक बंद व्हायला आली, जा लवकर.
तिच्या
आणि हो, त्या पाटील साहेबांना बधाई दे, ते बँकेचे मॅनेजर झाले माझ्यामुळं, आपलं ते मला लोन दिल्यामुळं.
का रा? हा? काय? हा.
जा लवकर, नाही तर क्लार्क होतील.
झुमरू गल्ला दे.
आगे काय राकेशराव, <laughs> झाला का चहा?
आले. चहा चाललाय, घेताय का?
हो.
हो म्हणताय.
हो काय? अहो भाऊजी, यांना विचारायचंय तुमचा पेपर झाला का वाचून?
हा.
हो.
पेपर झालाय, पाहिजे का तुम्हाला?
त्याच काय की आज आमच्या पेपरवाल्यानं दुसराच पेपर टाकल्यामुळे
हा. हा. काय विशेष?
असं काही विशेष नाही.
विशेष नाही कसं, आज बुधवार आहे ना, चावट चावट जाहिराती वाचायच्या असतात यांना.
हो. हा?
बुधवारी आणि चावट जाहिराती?
अहो जयाबाई, त्या वर पाहिजेच्या.
<laughs> अहो, त्या वर पाहिजेच्या जाहिरातीत कसला आलाय चावटपणा?
भाऊजी, जाहिरातीत चावटपणा नसेल पण यांच्या बघण्यात असतो ना चावटपणा.
मग
चार चार वेळा पारायण करतात.
अहो टेमगिरे, तुमचा बंडू किती लहान आहे अजून, मग वर पाहिजेच्या जाहिराती कोणासाठी बघताय?
इश्श. अहो कुणासाठी काय, स्वतःसाठीच.
काय बहिणी असताना दुसरं लग्न?
अहो जयाबाई, तुमचा पेपर मी थोड्या वेळानच पाठवीन. हं, कारण मी सुद्धा आजपासून वधू पाहिजेच्या जाहिराती बघायला सुरुवात करणार आहे.
का हो? वधू
चला हो.
चला चला.
धन्य आहे बाबा या जोडप्याची.
हो ना, पाहिजेच्या जाहिरातीला असेही वाचक असतील असं वाटलं नव्हतं.
बघ ना, वधू पाहिजे, वर पाहिजे. आयडिया.
काय झालं हो?
अगं.